आज भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मी सर्व वीरगावच्या ग्रामस्थांना व भारतीयांना 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन. त्या निमित्तानं मी सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आज आमच्या वीरगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि वीरगाव शाळेच्या वतीनं आमच्या वीरगावच्या सरपंच माननीय प्रगतीताई वाकचौरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम होऊन त्या कार्यक्रमाला त्यांनी शुभेच्छा दिल्या. आमच्या ग्रामपंचायतीनं गेल्या वर्षभरात विविध उपक्रमांमध्ये सहभाग घेऊन उल्लेखनीय काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या वीरगाव ग्रामपंचायतीनं माझी वसुंधरा ह्या योजनेअंतर्गत आमचा सर्व स्टाफ, आमचे सर्व मेंबर आणि वीरगाव ग्रामस्थांनी खूप मनापासून सहभाग नोंदवला आणि हे सहभाग होत असताना आमच्या गावातील सर्व उपक्रमांना ज्या परीक्षणार्थी आले होते त्यांनी आम्हाला उत्कृष्ट असा प्रतिसाद देऊन आमच्या वीरगावने जे उपक्रम सादर केले त्यात उत्कृष्टप्रमाणे तुम्ही काम केलं असं आम्हाला सांगून शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीसाठी त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.